सोलापूर शहर आणि जिल्ह्यासाठी वरदानी ठरलेल्या उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याचा प्रवाह गेल्या आठ दिवसात वाढला आहे. उजनीत पाण्याचा विसर्ग वाढल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. मागील दीड महिन्यात धरणात जवळपास पस्तीस टक्के पाणीसाठा झाला आहे. त्यामुळे सोलापूर शहर आणि जिल्ह्याला फायदा होणार आहे. उजनीच्या धरण क्षेत्रात सध्या चांगला पाऊस सुरू आहे. हवामान खात्याने पुढील दोन दिवसांसाठी या भागात ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. परिणामी येत्या काळात उजनी धरणात येणाऱ्या पाण्याच्या प्रवाहात पुन्हा वाढ होण्याची शक्यता आहे. दरम्यान यंदाच्या वर्षी उजनीच्या पाणी पातळीत मोठी घट झाली होती. सध्या पस्तीस टक्क्यांनी पाणीसाठा वाढला असला तरी उजनी सध्या मायनस चोवीस टक्क्यांवर आहे. साधारण ऑगस्ट महिन्यात धरण मृतसाठ्यातून बाहेर येईल असा अंदाज उजनी लाभक्षेत्र प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.